भारतीय किसान संघातर्फे सोयाबीनला हमी भाव मिळावा यासाठी निवेदन. महाराष्ट्रामध्ये सोयाबीन हे मुख्य 2 नंबरवर असलेले नगदी पीक असून राज्यात यावर्षी 50 लाख हेक्टर या क्षेत्रावर सोयाबीन पेरणी झाली आहे. राज्याची सरासरी उत्पादकता हेक्टरी 14.56 क्विंटल आहे. राज्याचा सरासरी उत्पादन खर्च 6,039 रुपये असून त्या अनुषंगाने राज्य सरकारने कृषी मूल्य आयोगाकडे प्रति क्विंटल 6,945 दर दिला जावा अशी शिफारस केली आहे. ती रास्त व योग्य आहे. म्हणून आम्ही समस्त भारतीय किसान संघाचे शेतकरी चालू हंगामात सोयाबीनला 6,945 रुपये प्रति क्विंटल दर द्यावा अशी मागणी करण्यात आली. शासनाचा हमी भाव यावर्षी 4,892 असून त्या भावामध्ये उत्पादन खर्चही निघत नाही. तरी सुद्धा सोयाबीनचे पीक हाती आलेले नसताना भाव 4,000 रुपयांच्या आत असून हंगामात हा भाव अजून कमी होण्याची शक्यता आहे. म्हणून उत्पादन खर्चावर आधारित लाभकारी किंमत व घामाचे दाम अन्नदात्याला मिळावे असे आशयाचे निवेदन भारतीय किसान संघाच्या वतीने प्रशासनाला देण्यात आले. निवेदन देण्यासाठी साहेबराव पवार, प्रांत सदस्य, भारतीय किसान संघ धुळे जिल्हा सहमंत्री प्राध्यापक डॉक्टर सुरेश आहिरे, साक्री तालुका अध्यक्ष श्री AP Dashpute, Jebapur ग्राम समिती अध्यक्ष प्रकाश चिमणराव पाटील, तालुका कार्यकारिणी सदस्य अरविंद जयराम भदाणे, बल्हाणे ग्राम समिती अध्यक्ष भाऊराव भिका विरारीस, जिल्हा कार्यकारिणी सदस्य विश्वास वेडू अहिरराव, पिंपळनेर ग्राम समिती अध्यक्ष जगदीश प्रताप गांगुर्डे, तालुका कार्यकारिणी सदस्य धनराज रमेश पाटील, जिल्हा कार्यकारिणी सदस्य प्राध्यापक शिवप्रसाद शेवाडे, पिंपळनेर मंत्री सुभाष निंबाजी जगताप, तालुका कार्यकारिणी सदस्य छाया संजय वाडेकर, अमोल कृष्णाराव गांगुर्डे, विशाल राजेंद्र गांगुर्डे, गिरीश मनोहर भामरे, तालुका मंत्री जगदीश प्रभाकर सोनवणे, अमोल कृष्णराव गांगुर्डे, अनिल बोराडे, लालजी सोनू वळवी, किरण गोविंदराव भदाडे, गंगाधर शिंदे उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक शिवप्रसाद शेवाडे यांनी BJ Bahiram साहेब यांना आमच्या मागण्या आपल्यामार्फत मुख्यमंत्र्यांकडे पाठवाव्यात असे सांगितले.
सरकारला कळवण्यात येते की आज हमी भावापेक्षा सोयाबीनला कमी भाव मिळतोय, म्हणून सरकारने याच्याकडे त्वरित लक्ष घालावं आणि आम्हाला जास्तीत जास्त 6,000च्या पलीकडे भाव मिळायला पाहिजे अशी आमच्या सर्व शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. आणि 6,925 आणि आज जे सरकारच्या माध्यमातून हमीभाव ठरवलेला आहे, आज तो हमीभावापेक्षा आज मार्केटमध्ये फक्त 4,000 ते 4200 रुपये असा दर मिळत आहे. म्हणून सरकारने याच्याकडे त्वरित लक्ष घालावं आणि ही आमच्या शेतकरी बांधवांकडनं अशी सरकारला विनंती आहे.